चिखलदरा येथे अमरावती जिल्ह्याचा नवनिर्वाचित खासदार म्हणून खासदार बळवंत भाऊ वानखेडे, अमरावती लोकसभा यांच्या प्रथम आगमनानिमित्त खासदार बळवंत भाऊ वानखडे यांचे चिखलदरा शहर आणि ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीने पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. या प्रसंगी नगर परिषद चिखलदरा येथील सभागृहामध्ये आयोजित कार्यक्रमास खासदार बळवंत भाऊ वानखेडे यांनी उपस्थिती दर्शवून उपस्थित नागरिकांच्या शुभेच्छांचा स्वीकार केला. यावेळी जिल्ह्यातील नागरिकांच्या वतीने मिळालेली जबाबदारी पूर्ण कर्तव्यनिष्ठेने पार पाडणार असल्याचे त्यांनी सांगितले. दौऱ्यादरम्यान तहसील कार्यालय चिखलदरा येथे महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांचा चालू असलेल्या संपाला भेट देऊन त्यांचे निवेदन देखील स्वीकारले आणि चिखलदराच्या आणि मेळघाटाच्या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असलेल्या स्कायवॉक प्रकल्पास भेट देऊन प्रकल्पाच्या प्रगती कार्याची पाहणी केली. गाव माझा न्यूज करिता महादेव नवघरे, अमरावती.